नमस्कार, मी सुहास पवार. मेन मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, मेन मराठी 24 तास. आमच्या मेन मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. स्वातंत्र्य दिन चिरायू हो. या जन्माचा नजराना मायभूमीस पेश व्हावा, तिरंगाच माझा गणवेश व्हावा, सांडावे रुधिर या मातृभूमीसाठी, हरेक जन्मी भारत माझा देश व्हावा. यवतमाळचे कर्तव्यदक्ष जिल्हा पुरवठा अधिकारी तथा पुरवठा उपायुक्त, अमरावती विभाग अमरावती, सुधाकर पवार यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.